श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण खूप प्रभावशाली सेवाही पाहणार आहोत. आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ही लिखित नामजप सेवाही पाहिली आहे. तर तुम्ही सुद्धा ती सेवा केली असेल तर तुम्हाला त्याचं फळ मिळलं का किंवा त्याचे तुम्हाला कुठले अनुभव आले आहेत का, ते आम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा. तर आज आपण सेवा करणार आहोत. एखादी गोष्ट जर आपल्याला वाटेल की तुमची इच्छा असेल आणि ती जर तुम्हाला इच्छापूर्ती करायची असेल तर आपल्याला आजपासून एकवीस दिवसाची ही स्वामी सेवा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की लिखित एकवीस दिवसाची स्वामी नामजप सेवा कशी करायची. चला तर व्हिडिओ स्किप न करता आपण शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात, काही तांत्रिक अडचणी असतात, काही मानसिक असतात, तर काही आर्थिक अडचणीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये असतात. आणि ह्या छोट्या छोट्या वाटणाऱ्या अडचणी असतात ना आपल्या आयुष्यामध्ये, त्या कधी मोठं रूप घेतील हे आपल्याला सांगत नाही. बघा, आपल्याला जरी साधं थोडं थोडं दुखलं किंवा थंडी ताप आला तर आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो का? हां, डॉक्टरकडे जातो, कारण त्याचं निदान लवकर होतं. आणि जर आपण घरी तसंच बसलं तर ते दुखणं आपल्याला खूप मोठं पुढे त्रास होऊ शकतो, म्हणून आपण ते डॉक्टरकडे जात असतो. तसंच आहे आपल्या आयुष्यामध्ये जर एखादा प्रॉब्लेम आला तर आपण लगेच पंडितजीकडे जातो, म्हणजे काय, ज्योतिषाकडे जातो किंवा एखाद्या गुरुकडे जातो आणि आपण त्यांना म्हणतो की आम्हाला हा हा त्रास आहे, तुम्ही त्याच्यावर उपाय आम्हाला सांगू शकता का? आणि ते उपाय करतात, त्याप्रमाणे आपण ते उपाय हे करत असतो. परंतु कसं होतं, काही वेळेस काय करता आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप अशा अडचणी असतात ना, त्या काही जरी केल्या तरी सुटत नाहीत. त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामधील अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, आयुष्यामध्ये जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही पॉझिटिव्ह होतं. त्यामुळं पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही जे काही निगेटिव्ह विचार करतात ना, ते निगेटिव्ह विचार करायचे सोडा आणि पॉझिटिव्ह राहायला शिका. आपलं एखादं नातेवाईक किंवा आपली एखादी व्यक्ती, घरातील व्यक्ती किंवा आपले मित्र आपल्याला चांगल्या गोष्टी किंवा चांगला सल्ला देतात ना, तर त्यातून आपल्याला ते चांगलं घ्यायचं असतं, नाही की आपल्याला वाईट गोष्टी ह्या घ्यायच्या असतात. बरोबर आहे ना? हां, तर आपण काय आहे महत्त्वाचं, तर आपण सकारात्मक राहायला शिका. आपल्या आत्मविश्वास तुम्ही ना तो डगमगू देऊ नका. तो एखाद्या गोष्टीवर तुम्ही तो आपल्याला आत्मविश्वास टिकवून ठेवायचा असतो. जसं की तुम्हाला स्वामींचं नामस्मरण, तुम्ही तुम्हाला कोण म्हणलं की एखाद्या व्यक्तीला ह्या ह्या देवाचा गुण आला तर तुम्ही तिकडे जायचं का? तसं नाही. आपल्याला एकच आपलं इष्टदैवत ठेवायचं असतं, मग ते कुठलं का असाना.
आम्ही तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणतो, परंतु तुम्हाला जर श्री स्वामी समर्थ नामस्मरण करताना त्याच्यामध्ये जर गोडी वाटत असेल, त्याने जर समाधान वाटत असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ नामस्मरण करू शकता. किंवा तुम्हाला श्रीराम जयराम या नामानं मनात गोडी वाटत असेल तर तुम्ही ते सुद्धा लिखित नामजप हे लिहू शकता. ओम नमः शिवाय सुद्धा लिहू शकता. इथं असं नाही की श्री स्वामी समर्थच तुम्हाला आम्ही लिहायला सांगतो. तुमच्या इष्टदेवतेचं नामस्मरण करा. एकवीस दिवसाची तुम्ही त्यांची सुद्धा सेवा इथं करायची असते, हे लक्षात ठेवा. फक्त आपल्याला एकच इष्टदेवता ठेवायची असते हे सांगणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही एखादी सेवा करता, परंतु तुम्ही ते सेवा करताना ते सेवा करताना तुमचा तुमच्यावर सुद्धा विश्वास असायला पाहिजे आणि महाराजावर सुद्धा विश्वास असायला पाहिजे. कारण तुम्ही एखादी सेवा करता आणि समोरच्याला समोरचा तुम्हाला निगेटिव्ह बोलते म्हणजे काय, तर तू ही सेवा करते काय होणार आहे का, असं जर निगेटिव्ह बोलत असेल म्हणजे काय, वातावरण सभोवतालचं आपल्या आजूभोवतीचं जर निगेटिव्ह असेल तर आपल्या मनावर सुद्धा निगेटिव्ह प्रभाव हा पडू शकतो. त्यामुळे तुम्ही जे काही पॉझिटिव्ह बोलणारे व्यक्तींना त्यांच्या संपर्कात नक्कीच राहा. स्वामीवर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला जर पैशाच्या अडचणी असतील किंवा तुमचा मुलगा ऐकत नसेल किंवा तुम्हाला इतर अडचणी असतील, जसं की एखाद्याचा नवरा दारू पित असेल तर त्याच्यावर सुद्धा ही खूप प्रभावशाली सेवा आहे. आम्ही याच्या अगोदर ही जी काही ह्याची सेवा आहे ना, ही सव्वा लाख नामजपाची सेवा मी चालू आहे आणि त्याच्या अगोदर मी एकवीस दिवसाची दहा हजार श्री स्वामी समर्थ नामजपाची सेवा दारू सुटण्यासाठीच केली आणि खरंच खूप छान असा रिझल्ट त्याने आला आहे. त्यामुळं तुम्ही एकवीस दिवसाची तुमच्या काही ज्या समस्या असतील ना त्या समस्या सोडवण्यासाठी ही खूप सेवा आहे, ही आपल्याला करायची आहे. बघा, आपण सेवा चालू केली आणि लगेच आपल्याला गुण येईल असं नसतं. आपण औषधाचा कोर्स असतो ना डॉक्टरच्या, त्याच्यानुसार आपल्याला गुण येत असतो. त्यामुळे तुम्ही थोडा विश्वास ठेवा, थोडा संयम करा, तुम्हाला सुद्धा त्या गोष्टीचं फळ मिळणार आहे. ही सेवा मी एकदा केली, त्याचा रू रिझल्ट खूप छान आला आहे मला. त्यामुळे मी दुसरी सव्वा लाख नामजप सहा महिन्याची ही सेवा चालू आहे माझी, तीसुद्धा माझी नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि स्वामी समर्थ नक्कीच काही ज्या काही आमच्या मनोकामना असतील त्या नक्कीच पूर्ण करतील असा विश्वास स्वामी महाराजावर आहे. त्यामुळे ही सेवा तुम्हाला करायची आहे. बघा आता ही सेवा कशी करायची ते आता आपण पाहणार आहोत. काही बघा, काहींना लिहिता वाचता येत नाही, म्हणजे काय, काहींना नीट ठीक लिहिता येत नाही, तर ठीक आहे, तुम्हाला जसं लिहिता येईल तसं लिहा. तुमचं अक्षर छान असो किंवा नसो, फक्त तुम्हाला विश्वास पाहिजे. विश्वास असेल तर तुमचं अक्षराचं काही घेणं देणं नाही. आपल्याला जसं काढता येईल तसं तुम्ही अक्षर इथं काढू शकता. आपल्याला श्री स्वामी समर्थ या नामाचं नामजप हे इथं लिहायचं आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही मंत्र जपावर सुद्धा हा जप करू शकता. असं लिखित नाही, लिहिता येत नसेल तर तुम्ही काउंटिंग मशीनवर सुद्धा हा जप हा लिहू शकता. तर ज्याला लिहायला वाचता येते त्याने हा मंत्र जप आपल्याला लिहायचा आहे. तर आता नियम काय आहे किंवा कोणती वही घ्यायची बघा. आता आपल्याला ही एकवीस दिवसाची सेवा करायची. एकवीस दिवसाची सेवा करण्या अगोदर आपल्याला इथं काय करायचं, अगोदर संकल्प हा करायचा असतो. संकल्प कसा करायचा तर उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल टाकायचं आहे. नंतर तुळशीचं पान असेल तर तुम्ही तुळशीचं पान टाकू शकता. नंतर तुमचं नाव, गोत्र सांगायचं आहे. तुमची काय इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि तुम्ही किती नामजप लिहिणार आहात आणि किती दिवसात तो कंप्लीट करणार आहात हा सुद्धा आपल्याला बोलायचा आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही आता एकवीस दिवसात करतायत तर तुम्ही दहा हजार नामजप इथं तुम्ही कमीत कमी तुम्हाला एकवीस दिवसात हा होऊ शकतो, कारण मी तो केला आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगते. एकवीस दिवसात आपल्याला दहा हजार लिखित नामजप श्री स्वामी समर्थ महाराजांचा होतो. तुम्हाला जर इथं दहा हजारऐवजी पाच हजार जर पाहिजे असेल तुम्ही तर तुम्ही पाच हजारसुद्धा म्हणू शकता, परंतु एकवीस दिवसात जास्तीत जास्त तुम्ही दहा हजारच नामजप करू शकता. तुम्ही जर म्हणाल की मी पन्नास हजार करेल तर असं होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जसं तुमच्या यथाशक्ती नामजप लिहिता येईल ना तेवढाच आकडा इथं आपल्याला बोलायचा आहे, जास्त बोलायचं नाही. त्यामुळे दहा हजार तुम्ही नामजप इथं करू शकता आणि एकवीस दिवसात दहा हजार नामजप मी करू श करणार आहे. तर हे नामजप लिहिताना माझ्या सेवेमध्ये कुठलाही अडचण येऊ नये, ही सेवा माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडावी अशी स्वामी महाराजांना तुम्ही विनंती करा आणि हातातील पाणी आपण त्या तामणात सोडून द्यायचं आहे आणि ही तुळस सोडून इतर झाडाला तुम्ही टाकू शकता, हे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. नियम काय तर एकवीस दिवसात फक्त परान्न किंवा तुम्ही नॉनव्हेज असतात ना ते खायचं नाही, हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जर असं वाटलं की नॉनव्हेज खाताय तर त्या दिवशी तुम्ही ही सेवा स्किप करून नंतरही लिहू शकता. नॉनव्हेजचं सुद्धा ह्याच्यामध्ये बंधन नाही, परंतु तुम्ही जास्तीत जास्त पाळत असाल तर तुमच्यासाठीच ते चांगले. तर आता एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये शक्यतो तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. बाकी जर आता पाच ते सहा महिन्याची तुम्ही जास्त सेवा असेल तर तिथं तुम्ही हा मांसाहार पूर्णपणे म्हणजे मधात खाल्लं तरी जमतंय, परंतु एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये आपल्याला पूर्णपणे मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तर दुसरं म्हणजे काय तर आपल्याला ही सेवा कसं करायची आता, तर ही सेवा तुम्ही कुठेही करू शकता. असं नाही की बसमध्ये, ट्रेनमध्ये किंवा तुम्ही बाहेर गेलात तरीही आपल्याला लिखित नामजप ही सेवा करता येते, हे लक्षात ठेवा. तर आता तुम्हाला अगोदरच म्हटले की तुम्ही कुठेही करू शकता. आता ही वही कशी घेतली बघा, रजिस्टर वही तुम्ही कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता. असं नाही की ह्याच कंपनीचं घ्या, मंदिरातूनच घ्या, असं नाही. तुम्ही कुठूनही रजिस्टर वही तुम्हाला जेवढा मंत्र आहे त्याच्यानुसार रजिस्टर वही हे तुम्ही घेऊ शकता. आणि रजिस्टर आणि वही घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्या स्टार्टिंगला आपल्या वहीवर श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री कुलदैवताय नमः असं लिहायचं आहे. म्हणजे आपल्याला ती वही, ही वही आपल्याला नवीनच आणायची, जुनी वही वापरायची नाही, हे लक्षात ठेवा. नवीन वही तुम्ही घेऊन येऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ही नामजप एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. तुम्हाला अकरा दिवसाची करता येत असेल तर तुम्ही अकरा दिवसामध्ये दहा हजार नामजपसुद्धा करू शकता. अकरा, एकवीस, एक्कावन्न म्हणजे काही तुमचा आकडा जास्त असला ना तर दिवस पण जास्त वाढतात, हे लक्षात ठेवा. त्याच्यानुसार आपल्याला ही सेवा करायची असते. तर आता ही तुमची सेवा झाली, तर आता ह्याचं काय करायचं ह्या वहीचं, तर ही वही तुम्ही तिजोरीत ठेवू शकता किंवा तुम्ही जर अक्कलकोटला गेलात ना तर तिथं वही ही जमासुद्धा करू शकता, हे लक्षात ठेवा. प्रत्येक महिन्याला ही सेवा तुम्ही करू शकता. आता तुम्हाला जर तुमची इच्छा असेल, आता ही पूर्ण इच्छा झाली तर दुसरी तुमची इच्छा असेल तर तुम्ही दुसरं आपल्याला संकल्प हा करायचा असतो आणि तुम्हाला किती सेवा करायची ते तुम्हाला इथं लिहायचं असतं. अशा प्रकारे हे एकवीस दिवसाची अतिशय प्रभावशाली लिखित नामजप सेवा आहे ती आपल्याला करायची आहे, हे लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये कुठलेही नियम नाहीत, फक्त मांसाहार एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये आपल्याला वर्ज हा करायचा आहे. तुम्ही तुमच्या वहीवर स्वास्तिक काढून हळदी कुंकू लावून हे स्वास्तिक हळदी कुंकू आपल्या वहीवर अक्षदा टाकून धूपदीप ओवाळून ही सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गणेशाय नमः या प्रकारे आपल्याला ते वहीवर पूर्ण लिहायचं आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला दाखवलंच आहे आमच्या वहीमध्ये कसं लिहायचं तसं तुम्ही इथं लिहू शकता. आणि हे लक्षात ठेवा, तुम्ही ही सेवा करताय ना तर मनामध्ये काही फक्त सकारात्मक ऊर्जा आपल्याला ठेवायची, कुणाचं वाईट होणार नाही, कुणाला आपल्याकडून दुखवणार नाही आपण, हे तुम्ही लक्षात ठेवा. आपल्याला एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल ना तर ते तुम्ही तुमच्या मनातच ठेवा, दुसऱ्यांना त्रास देऊ नका. कारण तुमची इच्छा ही तर आपल्याला कसं तुम्ही लिहिताय आणि तुम्ही एखाद्याला त्रास देताय तर तुमची इच्छा असते ते पूर्ण होत नाही, कारण त्याने आपल्यालाच त्रास होतो. त्यामुळं तुम्ही पूर्ण आत्मविश्वासानं आपल्याला ही सेवा लिहायची आहे. आपल्याला जर या सेवेतून अनुभव मिळवायचा असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, ही सेवा तुमच्याकडून नक्कीच होईल. आणि तुमची जी काही इच्छा असेल, तुमची जी काही मनोकामना असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील, हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही ही लिखित जरी सेवा करीत असाल तर दिवसभर आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामजपाचाच आपल्याला उच्चार करायचा आहे. तुमच्या ज्या काही पैशाच्या अडचणी असतील, काही असेल त्या तुमच्या नक्कीच पूर्ण होतील, हे लक्षात ठेवा. मेहनतीचं फळ आहे ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही लिखित नामजप ही सेवा सुरू करा. एकवीस दिवसात तुमची ही सेवा नक्कीच कंप्लीट होतील.
आपण एकवीस दिवसाची ही स्वामींची अतिशय प्रभावशाली लिखित नामजप सेवा ही सांगितली आहे, तर तुम्ही ती सेवा नक्कीच करा. या सेवेला कुठलेही नियम नाहीत. शक्यतो तुम्ही फक्त जर तुम्ही अकरा आणि एकवीस दिवसात सेवा करत असाल तर तुम्ही नक्कीच ह्या सेवेला मांसाहार हा टाळू शकता, नाहीतर तुमच्या यथाशक्ती तुम्ही याला कुठलाही नियम नाही, कुठलेही पथ्य नाही, हे लक्षात ठेवा. आणि हे जे काही आपण रजिस्टर आहे हे लिहिलेलं ते आपण आपल्या तिजोरीत आणि मंदिरात ठेवायचं आहे. ते आपण रद्दीमध्ये टाकून द्यायचं नाही किंवा इतरत्र आपल्याला ते फेकायचं नाही, कारण तुमच्या मनातील इच्छा आपण ती स्वामी महाराजांना बोललेली असते आणि ती इच्छा तुमची पूर्ण झालेली असतो. त्यामुळे ते रजिस्टर आहे ना, ते आपल्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये ठेवायचं आहे, आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही ज्यावेळेस अक्कलकोटला जाता त्यावेळेस तुम्ही ती तिथं देऊ शकता, हे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे आपल्याला ही लिखित नामजप सेवा करायची आहे. ती सेवा तुम्ही नक्की सुरू करा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.